हा मग नाही पडणार, वारा नाही एवढं. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तब्बल चार ते पाच दिवस झालेले या व्हिडिओ काय आपण टाकलेला नाही आहे वालाचा. तर आज चालू आहे औषध मारायचं काम. तर बघा इथं पंप भरून ठेवलेला आहे आणि तिकडं पण टिपड्यात औषध आहे. तर पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाच एक मिनटं थांबलेलो आहे. तर पाऊस उघडायला पाहिजे, कारण एवढ्या महागाची औषधं मारायची आहे, तर त्याचा रिझल्ट पण भेटला पाहिजे. तर त्याच्यामुळं थोड्या वेळ थांबलेलो आहे. तर मस्त आपला वाल बघा मागून पूर्ण फुलं फुलं लागलेले आणि खरंच ह्या वेळेचं बी आहे ना तर खूप छान निघालेलं आहे. पूर्ण कांडोकांड फळ आहे, खालच्या बुडापासून तर पूर्ण शेंड्यापर्यंत फळ भेटलेलं आहे बघा वालाचं. आणि मस्त असं सगळं सगळं पूर्ण व्हाईट गार्डन झालेलं आहे. आणि जे ते वाल बघायला आलं ना तर तेच म्हणतं बरं का, खूप छान वाल झालाय, खूप छान वाल झालेला आहे. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की चार दिवसामध्ये किती फरक झाला. आणि ज्यांना कोणा कोणाला जर असं याच्यावरची औषधं माहिती असतील ना की वालावर हे औषध चांगलं आहे, ते औषध चांगलं आहे, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आम्ही मारण्याचा प्रयत्न करू आणि रिझल्ट पण कसा भेटतो ते पण सांगू. चला मग. तर मस्त अशी फुलं लागलेले, इकडून एवढं खास नाही दिसत असं. आणि शेंगा पण भरपूर लाग-, मागच्या फक्त दोन ते तीनच शेंगा होत्या, आता शेंगा पण भरपूर लागलेले आहे. नाही अजून तीन शिकारे लागतील मस्त. एवढं एक टिपडं संपलंय आता आणि त्याच्यानंतर एक केलं म्हणजे दोन टिपडे होऊन अजून सुद्धा दोन शिकरे लागणार आहे. तर भरपूर औषध लागतं, कारण झाडं मोठे झालेले आहेत त्याच्यामुळे जास्त औषध लागतं.
आवाज येत नाही. तर मंडळी आपल्याला आलेलं आहे औषध कमी. तर तुम्ही मागं बघू शकता वालाचं अंतर किती आहे आणि इकडं पण बघू शकता तुम्ही मागं घराचं अंतर किती आहे. तर इथून एवढ्या लांबून आता एक हंडाभर पाणी न्यायचं आहे आपल्याला, कारण लाईट पण गेली नेमकी. दोन टिपडे मारले आणि तिसऱ्या टिपडे म्हणजे तिसरा जो आपण पंप आहे ना तर त्याला थोडंसं अर्धासं पंप पाणी कमी आलं आहे शेवटच्या गल्लीला. तर तिथे लाईट नम नेमकं लाईटीचा झाला प्रॉब्लेम. तर आता घरून पाणी न्यायचं एक हंडाभर. तर असं असतं शेतकऱ्यांच्या जीवनाचा संघर्ष. आणि लोकांना खूप सहज वाटतं व्हिडिओ काढणं, म्हणजे खूप सहज वाटतं का काय शेतीतलेच व्हिडिओ आहे, शेतीला काय लागतं, शेती करायला काय लागतं, शेतकरी कशाने मोठा आहे, असं तसं खूप लोक शेतकऱ्यांना नावं ठेवतात आणि शेतकऱ्याच्या जीवावर खातात. तर असा आहे शेतकऱ्यांच्या जीवनाचा संघर्ष. आणि पाऊस पण चालू आहे बरं का बाहेर, एकदम असा बारीक पाऊस चालू आहे. आणि आता ह्या पावसामध्ये हंडाभर पाणी न्यायचं आहे आणि त्या हंड्यामध्ये कदाचित होतं की नाही होतं काही सांगता येत नाही, परत एक न्यावा लागतो का काय. नाही नाही भरून ठेवलं तर मग मोटर संपली तेव्हा. चला तर मग हंडा पण इथं भरून ठेवलेला आहे आपण आणि आता आपण हंडा घेऊन जातोय. एवढ्या लांब जायचं मला तर खूप टेन्शन आलं आहे, कारण खाली वल्ल खूप आहे, वरून चालू आहे पाऊस, त्याच्यात एवढा मोठा हंडा हा भरून न्यायचा आहे आणि तेवढ्या हंड्यात पण होतं की नाही हे लय मोठं टेन्शन आहे. बघू आता होतं की ना होतं. तर फायनली मी एक हंडाभर पाणी आणलेलं आहे, तुम्हाला मागं दिसत असेल. आणि टिपड्यात पण आपला अर्धच औषध आहे हे बघा. तर त्या अर्ध्या औषध काही झालं नसतं, त्याच्यामुळे एक हंडाभर पाणी आणलेलं आहे. आणि नोकरी करणं सोपं आहे पण शेती करणं खूप अवघड आहे. आणि नोकरीवाल्यांना असं वाटतं की शेतकऱ्याचं जीवन खूप चांगलं आहे, खूप सोपं आहे, पण तसं काहीच नाही. दम लागला मला पूर्ण इथंवर पाणी आणस तर. तर खूप अवघड संघर्ष आणि नोकरीवाल्या बायांची खूप मस्त मजा असते. पावसामध्ये घराच्या बाहेर निघायचं नाही, काही नाही, टेन्शन नाही. तर शेतकरी बायांचा खूप मोठा संघर्ष असतो. तर जे कोणी नवीन असेल आपले भाऊ बहीण नक्कीच या संघर्षाला एक काहीतरी क्यू म्हणून नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. तर अजून एक हांड्यात पण इथं होतं की नाही काही सांगता येत नाही. अगोदर पण एक बादली आणली बघा, तिकडे बादली आहे, तर एक बादली भरून पण आणली होती, त्याच्यानंतर एक हांडा पण भरून आणलाय. म्हणजे आता फुटवा जास्त असल्यामुळे ना औषध जास्त लागतंय. तर सहा ते सात पंप औषध मारलेले आतापर्यंत. आता होतं की नाही काही सांगता येणार नाही. आणि फुलं जास्त आहे बरं का, फुलं पण भरपूर आहे बघा आपल्या वालाला. तर कसं वाटलं आपलं शेतकरी जीवन कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सर्व शेतकऱ्यांना नोकरीवाल्यांची मजा असते, वरून नोकरीवाले शेतकऱ्यांना नावं ठेवतात, शेतकऱ्याला काय लागतं, शेती करायला काय लागतं. तर एकदा शेती करून बघा. चार भिंतीमध्ये बोलणं सोपं असतं पण करणं अवघड असतं. एकदा येऊन करून बघा शेती ही काय असते, तेव्हा कळल शेतीमध्ये किती कष्ट असतात ते. आणि शेतकऱ्यांना लाईक करायला घाबरतात, सबस्क्राईब करायला घाबरतात.
वरून व्हिडिओ काढले की नावं ठेवतात शेतकऱ्यांना, असं शेती आहे तशी शेती आहे. करून बघा मग कळेल तुम्हाला शेतीमध्ये काय आहे नेमकं. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही घेतो औषध म्हणून, तुम्ही करा लवकर चॅनलला सब.